नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण डोंगरे, मैत्रेय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व संशोधन केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रो, आज जे आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे मुलं आहेत ते बऱ्याच वेळा काही गोष्टींमध्ये कन्फ्यूज असतात. त्यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठीचा हा एक पार्ट जो आहे, आज आपण या पार्टवर थोडंसं लक्ष देणार आहे. यामध्ये आपण काय काय शिकणार आहे की परिवलन म्हणजे काय, परिभ्रमण म्हणजे काय, लॉंगिट्यूड्स म्हणजेच रेखावृत्त म्हणजे काय, Latitude म्हणजे अक्षवृत्त म्हणजे काय, त्यानंतर भारताचा जो विस्तार आहे हा कशा पद्धतीचा आहे, ओके, अक्षवृत्तीय विस्तार कसा आहे, रेखावृत्तीय विस्तार कसा आहे. भरपूर वेळा जे आहे जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे हे जे मुलं असतात, हे मुलं अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार याची जी आहे एक रट्टा मारतात. रट्टा मारतात म्हणजे काय, तर सरळ सरळ पाठ करतात. तर हा जो आहे हा पाठ करण्याचा विषय नसून हा जो आहे हा समजून घेण्याचा विषय आहे. ज्या वेळेला आपण भारताचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार समजून घेऊ त्यानंतर आपल्याला कधीही पाठ करण्याची गरज पडणार नाही, कारण की मुळात कॉन्सेप्ट जर आपल्या क्लिअर असल्या तर आपल्याला कुठली गोष्ट पाठ करावी लागत नाही. मित्रो, ही जी आहे ही पृथ्वी आहे, अर्थ ज्याला आपण पृथ्वी म्हणतो. ही पृथ्वी जी आहे, ही पृथ्वी जरी आपल्याला आपल्या नकाशामध्ये बघत असताना, मॅपमध्ये बघत असताना पूर्णपणे गोल दाखवण्यात येते, तर ही पूर्णपणे गोल नसून ही थोडीशी अंडाकृती आहे, म्हणजे थोडीशी अंड्यासारखी आहे. ओके, सो या पृथ्वीवर आपल्या सोयीसाठी की एखादा जो देश आहे, देश कुठं आहे, एखादा समुद्र कुठं आहे, एखादा बेट कुठं आहे, हे बेट ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण जाणून घेण्यासाठी, ते कुठं आहे हे जाणून घेण्यासाठी काही काल्पनिक रेषांची आखणी केलेली आहे. त्या रेषालाच आपण अक्षवृत्त किंवा रेखावृत्त म्हणतात. सर्वप्रथम आपण जे आहे आपण दिशा समजून घेऊ. जेव्हाही आपण कुठलं पुस्तक वाचतो, जेव्हाही आपण अभ्यास करतो, कुठलाही नकाशा जेव्हा आपण पुस्तकामध्ये बघतो तर त्या पुस्तकाच्या वरील जी दिशा असते ही नेहमी उत्तर असते आणि खालच्या भागामध्ये जी दिशा असते ती नेहमी दक्षिण असते. आपल्या नकाशाच्या उजवीकडे जी दिशा असते ती नेहमी पूर्व असते आणि जे डावीकडे जी दिशा असते ही नेहमी पश्चिम असते. ओके मित्रो, याला जे आहे याच दिशांना इंग्लिशमध्ये नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट म्हणतात. याबरोबरच या ज्या चार दिशा आहे या चार दिशांच्या काही उपदिशा आहेत. या उपदिशांना काही नाव देण्यात आलेले आहेत. मराठीमध्ये जे आहे हे नाव लक्षात ठेवण्यासाठी कायम जे आहे एक वाक्य तुम्ही लक्षात ठेवा की वानर इकडून आलं नाही, वानर इकडून आले नाही. ओके, वानर इकडून आले नाही म्हणजे ही जी दिशा आहे ही कुठली आहे? वायव्य. इकडूनच आहे ही दिशा आहे ईशान्य. आले म्हणजे ही दिशा आहे आग्नेय आणि नाही म्हणजे ही दिशा आहे नैऋत्य. ओके, याला जे आहे यालाच इंग्लिशमध्ये याला नॉर्थ वेस्ट असं म्हणतात, याला जे आहे नॉर्थ ईस्ट असं म्हणतात, या आग्नेयाला जे आहे साऊथ ईस्ट असं म्हणतात आणि या नैऋत्यला जे आहे साऊथ वेस्ट असं म्हणतात. ओके, सो ह्या 8 ज्या दिशा आहेत, सर्वप्रथम ह्या 8 दिशांचा कॉन्सेप्ट आपल्या क्लिअर असला म्हणजे आपले पुढचे जे कॉन्सेप्ट आहेत, हा बेस आहे, हा बेस जर आपला पक्का असला तर पुढचे जे कॉन्सेप्ट आहे ते पुढचे कॉन्सेप्ट आपले क्लिअर होतील. मित्रो, सोप्या पद्धतीनं पृथ्वी जाणून घेण्यासाठी जे विचारवंत आहेत, जे अभ्यासक आहेत, त्यांनी पृथ्वीला जे आहे पृथ्वीला बरोबर मधोमध दोन भागामध्ये विभागलं. आपण दिशांचा जर विचार केला तर वरची ही दिशा कुठली असती? नॉर्थ. सर्वात खालची ही दिशा कुठली असती? साऊथ. ओके, हे दोन पॉइंट क्लिअर झाले. सो ही जी मधोमध मारलेली ही जी रेष आहे या रेषेमुळे पृथ्वीचे दोन मुख्य भाग झाले. यापैकी वरचा जो भाग आहे या भागाला काय म्हणतात? उत्तर गोलार्ध. आणि या रेषेपासून खालचा जो भाग आहे या भागालाच काय म्हणतात? दक्षिण गोलार्ध. ओके, सो पृथ्वीला दोन भागामध्ये विभागणारी जी एक काल्पनिक रेषा आहे त्या रेषेच्या वरच्या बाजूच्या भागाला उत्तर गोलार्ध म्हणतात आणि खालच्या भागाच्या रेषेच्या खालच्या भागाला काय म्हणतात? दक्षिण. एवढा कॉन्सेप्ट क्लिअर झाला. आता ही जी रेषा आहे या रेषेला या विचारवंतांनी, या शास्त्रज्ञांनी एक नाव दिलं. हे जे नाव आहे याला म्हणतात इक्वेटर. ओके, सो इक्वेटरलाच मराठीमध्ये काय म्हणतात? विषुववृत्त. म्हणजे ही जी काल्पनिक पृथ्वीला दोन भागात मधोमध आडवी जाणारी ही जी रेषा आहे या रेषेला काय म्हणतात? विषुववृत्त. आणि ही जी रेषा आहे ही ब्राझील असेल, त्यानंतर कोलंबिया असेल, त्यानंतर जे आहे दक्षिणचा काही भाग असेल किंवा इंडोनेशिया असेल, या सगळ्या देशांना छेदून जाते. म्हणजे या रेषेवरून भरपूर देशांचे जे आहे आपल्याला स्थान लक्षात येतात. ओके, सो ही रेषा आपल्या लक्षात आली.
आता पृथ्वीला जे आहे उभ्या दोन भागामध्ये विभागण्यासाठी काल्पनिक अशी एक उभी रेषा मारलेली आहे. ओके, या उभ्या रेषेपासून आपण जसं दिशेमध्ये शिकलो की ही जी आहे ही कुठली दिशा आहे? पश्चिम. आणि ही जी आहे ही कुठली दिशा आहे? पूर्व. सो या रेषेपासून उजवीकडला जो भाग आहे हा कुठला गोलार्ध झाला? पूर्व गोलार्ध. हा पूर्ण कुठला गोलार्ध आहे? पूर्व गोलार्ध. आणि या दिशेपासून आपल्या डावीकडे जो गोलार्ध आहे हा कुठला गोलार्ध झाला? पश्चिम गोलार्ध. ओके, सो आता आपण जेव्हा ह्या दोन्ही रेषा एकत्र बघू, त्या एकत्र बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पृथ्वीला फक्त दोन भागातच नाही तर पृथ्वीला या दोन रेषांनी चार भागात विभागलेला आहे. आणि हे जे चार भाग आहे हे चार भाग म्हणजे north west, north east, south east आणि साऊथ वेस्ट, ज्याला आपण मराठीमध्ये वायव्य, ईशान्य, नैऋत्य, आग्नेय अशा चार दिशांमध्ये आपण त्याची विभागणी करतो. सो हा जो गोलार्ध आहे या गोलार्धाला आपण काय म्हणू आता? नॉर्थ वेस्ट गोलार्ध. हा जो गोलार्ध आहे या गोलार्धाला काय म्हणू आपण? नॉर्थ ईस्ट गोलार्ध. हा जो गोलार्ध आहे या गोलार्धाला काय म्हणू आपण? साऊथ ईस्ट गोलार्ध. आणि हा जो गोलार्ध आहे या गोलार्धाला काय म्हणू आपण आता? साऊथ वेस्ट गोलार्ध. ओके, सो आपला जो भारत आहे हा भारत या गोलार्धामध्ये आहे. म्हणजे पृथ्वीचे हे तीन भाग आता सोडून द्यायचे, आपल्याला या भागाचा अभ्यास करायचा आहे. आपला भारत जो आहे, मग आता जर आपल्याला जेव्हा प्रश्न येईल की भारत जो आहे हा कुठल्या गोलार्धात आहे, तर नॉर्थ ईस्ट. नॉर्थ ईस्ट गोलार्ध म्हणजे आपण जर याला मराठीत ट्रान्सलेट केलं तर हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये भारत आहे. आपला जो देश आहे आता कुठल्या गोलार्धामध्ये आहे? या गोलार्धामध्ये आहे. ओके, इथपर्यंतचा कॉन्सेप्ट क्लिअर झाला. पुढे जाऊ आता आपण. जसं या रेषेला विषुववृत्त हे नाव दिलं, तसंच ही जी उभी रेषा आहे या रेषेला सुद्धा एक नाव आहे. या रेषेला जे नाव आहे, हा व्हिडिओ पॉज करा आणि ज्यांना या रेषेचं नाव माहीत असेल त्यांनी कॉमेंट करा आणि कॉमेंट केल्यानंतर परत हा व्हिडिओ बघा. सो ही जी काल्पनिक रेषा आहे या रेषेला ग्रीनविचची रेषा म्हणतात.
सो या रेषेला ग्रीनविचचीच रेषा का म्हणतात, त्याच्या पाठीमागं काय कारण आहे? तर याच्या पाठीमागं कारण असं आहे की ही उभी रेषा ज्या ज्या देशांमधून जाते त्यापैकी एक देश म्हणजे आपला UK, ज्याला आपण मराठीमध्ये इंग्लंड म्हणतो. या इंग्लंडमध्ये एक ठिकाण आहे ग्रीनविच नावाचं, याला मराठीमध्ये आपण ग्रीनिच म्हणतो, ग्रीनिच. सो या इंग्लंडमध्ये ग्रीनिच नावाचं जे शहर आहे, जे सिटी आहे, त्या शहरामधून ही रेषा जात असल्यामुळे त्या रेषेला काय म्हणतात? ग्रीनिचची रेषा. ओके, सो आता या रेषेचं नाव पण तुमच्या लक्षात आलं. आणि ही रेषा जी आहे ही रेषाच आपल्या पूर्ण पृथ्वीवरचा जो वेळ आहे, जो आपण आपल्या घड्याळीमध्ये बघतो, मोबाईलमध्ये बघतो, सर्व ठिकाणी जो हा वेळ बघतो, ही रेषा ठरवत असते तो वेळ. ओके, आणि हा जो आहे या रेषा जो आहे हे 0 अंशावर आहे आणि ही जी आहे ही पण 0 अंशावर आहे. ओके, यासोबत सोबत आणखी एक काल्पनिक रेषा आपल्या पृथ्वीवर आहे, ती कुठली आहे? अशा पद्धतीची एक रेषा आहे. ही रेषा जी आहे ही सरळ नाही आहे, ही या रेषांमधील एकमेव रेषा आहे जी टिल्ट आहे, थोडी नागमोडी वळणाची रेषा आहे. अशी नागमोडी वळणाची का आहे? कारण की पृथ्वीवर जे देश आहेत या देशमधील हा जर बेट असेल, हा जर देश असेल किंवा हे जर बेट असेल तर मित्र हो, या रेषेमुळे या बेटावर जर शनिवार असेल तर या बेटावर शुक्रवार असतो, तो फक्त या आंतरराष्ट्रीय रेषेमुळे. हे जे कन्फ्युजन आहे वारांचं, जसं संडे मंडे, हे जे कन्फ्युजन झालं नाही पाहिजे त्याच्यासाठी ही एक काल्पनिक रेषा ओढलेली आहे आणि या रेषेला नाव आहे आंतरराष्ट्रीय वाररेषा. काय नाव आहे? आंतरराष्ट्रीय वाररेषा. सो मुख्य रेषा विषुववृत्त, ग्रीनिचची रेषा, आंतरराष्ट्रीय वाररेषा, ह्या तीन रेषा मुख्यतः तुम्ही समजले असणार असं मी गृहीत धरतो आणि पुढे चलतो. आता पुढे जाताना आपल्या लक्षात येईल की ह्या उभ्या पद्धतीच्या काही रेषा केलेल्या आहेत. या उभ्या रेषांनाच आपण काय म्हणतो? रेखावृत्त. ओके, म्हणजे ह्या ज्या काल्पनिक उभ्या मारलेल्या रेषा आहेत यालाच आपण काय म्हणतो? रेखावृत्त, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? लॉंगिट्यूड. ओके, आणि त्या पद्धतीनंच ही जी रेषा आहे या रेषेला सुद्धा अशा समांतर रेषा दिलेल्या आहेत आणि ह्या ज्या आडव्या रेषा आहेत या रेषांनाच आपण काय म्हणतो? अक्षवृत्त.
सो मित्रो, जसं हे विषुववृत्त आहे, या विषुववृत्तासोबतच आणखी दोन महत्वाच्या रेषा आहेत. ही जी पृथ्वी आहे, ही पृथ्वी फिरत असताना स्वतःभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरत असताना तुम्ही लक्ष द्या, ही अशी फिरते. अशी फिरते म्हणजे ही जर पश्चिम दिशा आहे आणि ही जर पूर्व दिशा आहे तर ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. सो आणखी जे आहे आपला एक कॉन्सेप्ट क्लिअर झाला की पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे अशी फिरत आहे आणि ही जेव्हा फिरत आहे स्वतःभोवतीच फिरत आहे. स्वतःभोवती ही जी फिरत आहे यालाच काय म्हणतात? परिवलन. आणि हे पृथ्वी स्वतःभोवती फिरत असतानाच हा जो तुम्हाला सूर्य दिसत आहे या सूर्याभोवती सुद्धा फिरते. म्हणजे स्वतःभोवती फिरत असताना सूर्याभोवती सुद्धा फिरणे, या सूर्याभोवती फिरण्यालाच त्याला काय म्हणतात? परिभ्रमण. सो आपले चार कॉन्सेप्ट क्लिअर झाले. परिवलन म्हणजे काय? स्वतःभोवती पृथ्वी फिरते म्हणजे परिवलन करत आहे. स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते म्हणजे परिभ्रमण करत आहे. त्यानंतर ज्याही आडव्या रेषा आहेत त्या आडव्या रेषांना अक्षवृत्त म्हणतात, ज्याला इंग्लिशमध्ये Latitude म्हणतात. आणि ह्या ज्या उभ्या रेषा आहेत या उभ्या रेषांना रेखावृत्त म्हणतात, म्हणजे Longitude म्हणतात. सो या विषुववृत्ताला समांतर अशा आणखी दोन रेषा आहेत. पृथ्वी पूर्णपणे अशी गोल फिरत नसून, अशी स्ट्रेट गोल फिरत नसून थोडीशी अशी टिल्ट झालेली आहे. टिल्ट म्हणजे काय? तर टिल्ट म्हणजे थोडीशी झुकलेली आहे, थोडीशी वाकलेली आहे. आणि ही जी पृथ्वी वाकलेली आहे ही 22.5 अंशावर वाकलेली आहे. म्हणजे इथं जो झिरो आहे या झिरो पासून आपण 1 2 3 असं काउंट करत करत या ठिकाणापर्यंत जेव्हा शेवटची आडवी रेषा येईल इथं 90 अंश आहे. त्या पद्धतीनंच या झिरो पासून जेव्हा आपण दक्षिण गोलार्धामध्ये 1 2 3 असं काउंट करत करत जाऊ तेव्हा शेवटची जी आडवी रेषा येईल ही कितीवर येईल? 90 अंशावर येईल. आणि ही जी पृथ्वी आहे ही थोडीशी जी तिरपी झालेली आहे, थोडीशी झुकलेली आहे, ही किती अंशावर झुकलेली आहे? 22.5 अंशावर झुकलेली आहे. आणि या 22.5 अंशावर जिथं पृथ्वी झुकलेली आहे याच ठिकाणी या दोन काल्पनिक रेषा आहेत. यापैकी ही जी रेष आहे जी उत्तर गोलार्धामध्ये आहे या रेषेला म्हणतात कर्कवृत्त. आणि त्याच पद्धतीनं ही जी दक्षिण गोलार्धामधली ही रेषा आहे या रेषेला म्हणतात मकरवृत्त. ओके, इंग्लिशमध्ये या कर्कवृत्ताला म्हणतात ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि या मकरवृत्ताला म्हणतात Tropic of Capricorn. Okay, so हे जे कर्कवृत्त आहे, हे कर्कवृत्त मेक्सिको झाला, त्यानंतर जे आहे सौदी अरेबिया झाला, त्यानंतर आपला जो भारत देश झाला, त्यानंतर चायना झाला, या सर्व देशांमधून जी रेषा जाते उत्तर गोलार्धामधली ही ती कर्कवृत्त आहे. आणि हे जे मकरवृत्त आहे, जसं ऑस्ट्रेलिया झाला, त्यानंतर ब्राझील झाला, या देशांमधून हे मकरवृत्त नावाची ही जी रेषा आहे ही रेषा जाते. एकमेव मित्र हो ब्राझील नावाचा असा एक देश आहे. हा ब्राझील नावाच्या देशामधून विषुववृत्त सुद्धा जातं आणि मकरवृत्त सुद्धा जातं. परीक्षेत हा प्रश्न येतो की असा कुठला देश आहे ज्या देशाला दोन वृत्त छेदून जातात. सो तो देश कुठला आहे? ब्राझील. ब्राझील शिवाय इतर कुठलाही देश नाही ज्याला कुठल्या तरी दोन रेषा ॲट अ टाइम ज्या देशामधून जात असतील. सो आपण पुढे जाऊ. आपला जो भारत आहे, आपल्या लक्षात आलं आता हा जो आहे हा कुठला गोलार्ध आहे? आपला भारत कुठल्या गोलार्धामध्ये आहे? नॉर्थ ईस्ट गोलार्धामध्ये. सो नॉर्थ ईस्टमध्ये ज्या पद्धतीने आपण हे 22.5 बघितलं, हे 22.5 जे आहे हे आपल्या भारतामधून जातं. आपला ढोबळमानाने एक आपण भारताचा नकाशा काढून घेऊ. मित्र असं समजा हा भारत आहे, हे श्रीलंका आहे. ओके, सो हे जे 22.5 अंशावर जी पृथ्वी झुकलेली आहे, ही जी रेषा आहे ही आपल्या बरोबर भारताच्या मधोमधून जाते. ओके, आता आपण पुढे जाऊ की ही जी ग्रीनिचची जी रेषा आहे, इथं जी आपण आंतरराष्ट्रीय रेषा आपण काढली होती, सो यापासून जेव्हा आपण पश्चिमेकडे जाऊ 1 2 3 4 5 6 7, तेव्हा 180 ज्या रेषा आहेत त्या अशा उभ्या केलेल्या आहेत, म्हणजे या ठिकाणी येऊन ते संपून जातील. आणि तसंच या झिरो पासून, या ग्रीनिचच्या रेषेपासून जर आपण पूर्वेकडे गेलं तर पूर्वेकडे सुद्धा किती रेषा आहेत? 180 रेषा आहेत. टोटल किती झाल्या आहे? 180 आणि 180 360. हा 360 जो आहे मित्र हा लक्षात ठेवा, यावरून आपल्याला जी आहे वेळ कशी काउंट करतात ते आपल्याला ते आपण समजून घेणार आहोत. सो ह्या ज्या आहेत ह्या या गोलार्धामध्ये 180 आणि या गोलार्धामध्ये 180 आहेत. तशाच या विषुववृत्तापासून इकडे किती आहेत? 90 आणि वर किती आहेत? 90. ओके, आणि याचं जे टोटल काउंटिंग आहे हे किती आहे? 180. परंतु जर परीक्षेत प्रश्न विचारला तर या 90 मध्ये आणि या 90 मध्ये ही एक जे विषुववृत्त आहे हे सुद्धा ऍड केलेलं जातं, म्हणून याचा काउंट होतो 181. तर जेव्हा ही परीक्षेमध्ये असा प्रश्न येईल की पृथ्वीवर किती अक्षवृत्त आहेत, तर ते टोटल किती आहेत? अक्षवृत्त म्हणजे आडव्या रेषा किती आहेत? 181. कारण की त्यामध्ये जे आहे हे झिरोची रेषा आहे विषुववृत्ताची, हे सुद्धा काउंट केली जाते. सो आता आपण नॉर्थ पासून 1 2 3 4 असं जेव्हा आपण काउंट करत करत ही जी रेषा आहे जिथून भारताचा मुख्य भूभाग चालू होतो, ही रेषा आहे 68.7. आलं लक्षात की ज्या ठिकाणी ही रेषा भारताच्या मुख्य जमिनीला गुजरातला ज्या ठिकाणी स्पर्श होते, तर ही किती नंबरची रेषा आहे? 68.7 नंबरची. आणि असंच आपण काउंट करत जेव्हा पुढे जाऊ तेव्हा हा जो शेवटची ही जी जिथं भारताचा भूभाग संपतो, ही अरुणाचल प्रदेशच्या बाउंड्रीवर ही जी रेषा आहे, ही रेषा कितीला संपते? 97.25. ओके, म्हणजे 97.25. म्हणजे जेव्हा जेव्हा परीक्षेमध्ये आपल्याला असा प्रश्न येईल की भारताचा रेखावृत्तीय विस्तार किती, तर तो रेखावृत्तीय विस्तार 68.7 ते 97.25 एवढा आहे. ओके, पुढची स्टेप, या विषुववृत्तापासून जसं 22.5 पर्यंत आपण 1 2 3 काउंट केलं, तर इथून जी रेषा आहे ही जी रेषा भारताच्या मुख्य भूभागाला स्पर्श करते, ही रेषा किती नंबरला आहे? 8.4. ओके, म्हणजे ही जी पाल्कची समुद्रधुनी असेल, या भारताच्या आणि श्रीलंकेच्या मधामध्ये जो ॲडमचा पूल असेल, याच्या जवळून ही जी रेषा गेलेली आहे ही 8.4 या नंबरची रेषा आहे. आणि असं जर काउंट करत करत आपण वर 22च्या नंतर जर वर गेलं आणि ही रेषा ओढली, म्हणजे इथं जो हा जम्मू काश्मीरचा जो शेवटचा पार्ट आहे, जो शेवटचा भूभाग आहे, हा ज्या ठिकाणी संपतो, ज्या ठिकाणी एंड होतो, ही किती नंबरची रेषा आहे? 37.6.
ओके, सो आपल्या भारताचा अक्षवृत्तीय म्हणजे आडव्या रेषांचा जो विस्तार आहे तो 8.4 पासून तर 37.6 पर्यंत आहे. सो ही कॉन्सेप्ट लक्षात घ्या की रेखावृत्तीय विस्तार 68.7 ते 97.25 आणि अक्षवृत्तीय विस्तार हा असा आहे. म्हणजे इथून पुढे तुम्हाला कधीही अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे काय किंवा रेखावृत्तीय विस्तार म्हणजे काय हे पाठ करायची अजिबात गरज नाही. हे तुम्ही लक्षात ठेवलं, हा जर तुम्ही चार्ट व्हिज्युअलाइज केला किंवा तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन गुगलला जाऊन जर तुम्ही हा चार्ट बघितला, व्हिज्युअलाइज करा, म्हणजे तुमच्या ऑटोमॅटिक लक्षात येईल, पाठ करायची अजिबात गरज नाही. पुढे वळू मित्र आपण. आता हा जो आपला भारत देश आहे, या भारत देशाला जे आहे हा जो स्पर्श झाला हा किती नंबरच्या रेषेवर झाला? 68.7 नंबरच्या रेषेवर. मग भारतामध्ये जे आहे आज आपण जर असं आपल्या वॉचमध्ये, मोबाईलमध्ये, आपल्या घड्याळीमध्ये जर आपण बघितलं तर आता सध्या 12 वाजलेले आहेत. ओके, मग दुपारचे आता 12 वाजलेले आहेत, मग इकडे पण 12च वाजलेले असतील का? इकडे वेगळा जो टाइम आहे, हा टाइम जो आहे हा काउंट कशा केला जातो हे आपण लक्षात घ्या. सो की जेव्हा ही पृथ्वी परिवलन करते, परिवलन करते म्हणजे स्वतःभोवती पूर्ण फिरत आहे. हा सूर्याचा जो प्रकाश आहे, जसा आज जर आपल्या भारतामध्ये दिवस असेल तर इकडे अमेरिकेमध्ये, इकडे जे आहे ब्राझीलमध्ये, इकडे चिली आहे किंवा उरुग्वे आहे, पॅराग्वे आहे, है ना, कोलंबिया आहे, मेक्सिको आहे, हे कॅनडा आहे, या देशामध्ये जे आहे रात्र असते. म्हणजे या ठिकाणी जर दिवस असला तर इकडे काय आहे? रात्र आहे. का? कारण सूर्याचा जो प्रकाश आहे तो इकडे पडतोय. जोपर्यंत पृथ्वी फिरत असताना हा जो पार्ट आहे हा पाठीमागे जाणार नाही आणि हा पार्ट पुढे येणार नाही, तोपर्यंत इकडे परत मग दिवस उगवणार नाही, इकडे जे आहे रात्र होईल आणि इकडे दिवस होईल. ओके, सो ही वेळ काउंट कशी केली जाते? जेव्हा पृथ्वी फिरायला सुरुवात होते, पृथ्वी या आंतरराष्ट्रीय वार रेषेपासून पूर्ण फिरण्यासाठी 23 तास आणि 56 मिनिट 56 सेकंद एवढा वेळ घेते. म्हणजे आपण असं म्हणतो की आपल्या दिवसामध्ये 24 टोटल तास आहेत, त्यामध्ये 12 तास रात्रीचे, 12 तास जे आहे दिवसाचे. तर हे 24 कसे काउंट केल्या जातात त्याच्या पाठीमागं कारण हे आहे की पृथ्वीला स्वतःभोवती पूर्ण एक फेरी मारण्यासाठी तब्बल 24 तास लागतात. मुळात ते 24 तास नसून 23 तास 56 मिनिट आणि 56 सेकंद लागतात. तर हे जे रोजचे जे 4 मिनिट आहे, हे 4 मिनिटच म्हणजे आपला जो फेब्रुवारीचा आपण जो एक्स्ट्रा एक 29 जो तारीख येते ना, की नेहमी जर आपण विचार केला तर फेब्रुवारी महिना हा 28 दिवसाचा असतो, परंतु 4 वर्षामधून तो 29 दिवसाचा होतो. तो 29 दिवसाचा याच्यासाठीच होतो की हे जे 4-4 मिनिट रोजचे जे काउंट केले जातात ते 4-4 मिनिटाचाच तो एक दिवस जो आहे कॅलेंडरमध्ये ऍड केला जातो. तो कॅलेंडरही आपण पुढच्या एखाद्या जेव्हा आपण विषय घेऊ तेव्हा ते पूर्ण कॅलेंडर पण समजून घेऊ. इसवी सन पूर्व कसं, इसवी सन नंतर कसं, हा सर्व कॉन्सेप्ट पण आपण समजून घेऊ. सर्वप्रथम आता आपण ही कॉन्सेप्ट समजून घेऊ की या पृथ्वीला या रेषेपासून जर आपण स्टार्ट केलं, पृथ्वी फिरायला सुरुवात झाली, तर पृथ्वी टोटल पूर्ण स्वतःभोवती एक राऊंड कंप्लीट करायला किती तास घेते? लमसम जर आपण ढोबळमानाने विचार केला तर किती येते? 24 तास एवढा वेळ घेतो. तर हा 24 तास आपण जो काउंट करतोय हा आपण या प्रमाण वेळेनुसार जो आहे काउंट करतो. आज आपल्या भारतामध्ये दुपारचे 12 वाजलेले आहेत, तर हे आपण कशावरून ठरवतो? हा जो 1 2 3 ज्या ठिकाणी 15 अंशाची एक रेष येईल, म्हणजे आपण या 360 ला या 24 तासाने जर भागाकार दिला तर 24 1 24, खाली उरले 12, वरून 0 घेतलं, 24 पंच 120. म्हणजे ही जी 15 नंबरची जी रेषा आहे या ग्रीनिच पासून या रेषेपर्यंतचा हा एक तास गृहीत धरला जातो. मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की हा 15 पासून जेव्हा या भारताच्या मधोमधून जाणारी एक रेष आहे, जशी ही ग्रीनिचची रेष आहे तशीच आपल्या भारतामधून जाणारी जी मधोमध आपल्या भारताच्या मधून जाणारी जी रेष आहे ही रेष 82 अंश 5 नंबरची जी रेष आहे या रेषेवर आपल्या भारताची प्रमाण वेळ ठरवल्या जाते. म्हणजे आपल्या भारतामध्ये जर आज 12 हा वाजले असतील तर या ग्रीनिच रेषेपासून आपण 5.5 तास, किती तास? 5.5 तास समोर आहोत. मग आता जर आपल्याकडे 12 वाजले असतील तर या ग्रीनिच रेष म्हणजे इंग्लंडमध्ये किती वाजले असतील हे तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा. ओके, सो ही पृथ्वी फिरत असताना या रेषेपासून अलीकडे जो आहे आणि पलीकडे जो आहे हा वार डिफरंट असतो. म्हणजे या ठिकाणी जर रविवार असेल तर जोपर्यंत पृथ्वी पूर्ण फिरत नाही, ती 24 तासात एक पूर्ण परिवरण तिचं कंप्लीट करत नाही, तोपर्यंत इकडे जे आहे इकडे शनिवारच राहील.
ओके, मला असं वाटतं की हा परिवलन म्हणजे तुम्हाला समजलं असेल, परिभ्रमण म्हणजे समजलं असेल. भारताचा जो आहे रेखावृत्तीय अक्षवृत्तीय विस्तार जो आहे हा पण तुम्हाला समजला असेल. आणि ढोबळमानानं जे आहे आपली जी टायमिंग आहे हा टायमिंग कसा ठरवला जातो हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. मित्र हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक करा, याला जे आहे मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची सूचना की तुमचे ओळखीचे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढेही विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, ज्याही मुली बाहेर गावामधून या ठिकाणी शिक्षणाला आलेले आहेत, परंतु आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नसल्यामुळे त्यांच्याकडे पोलीस भरतीला क्लास त्यांनी लावलेला नसेल, तर आपण 60 दिवसाचा एक प्रोग्राम तयार केलेला आहे. या 60 दिवसामध्ये त्यांचं टोटल पोलीस भरतीशी रिलेटेड जे गणित आहे, जे बुद्धिमत्ता आहे, अंकगणित आहे पोलीस भरतीमध्ये, त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर मराठी जे आहे मराठी व्याकरण आहे, त्यानंतर पंचायत राज आहे, त्यानंतर GK आहे. हे असे महत्त्वाचे मुख्य पार्ट 5-7 पार्ट आहेत. आणि याचे जे आहे याचे सब पार्ट, जसं अंकगणिताचे 18 ते 20 पार्ट आहे, बुद्धिमत्तेचे 8 ते 10 पार्ट आहे, मराठी व्याकरणामध्ये पण 15 एक पार्ट आहे, पंचायत राजमध्ये किंवा GK मध्ये तर मग इतिहास आलं, भूगोल आलं, अर्थशास्त्र आलं, सर्वच विषय आले. तर मित्र, ज्याही मुलींना शिकायचं असेल पोलीस भरतीची जे तयारी करत असतील त्यांना फ्री ऑफ कॉस्ट 60 दिवस आपण शिकवणार आहे. आणि जे विद्यार्थी सुद्धा असतील त्यांना जर क्लास लावायचा असेल तर ते सुद्धा आपल्याकडे येऊ शकतात. त्यांना 60 दिवसामध्ये आपण पूर्ण जे आहे त्यांचा पेपर जो 60 किंवा 70 दिवसांना जो काही पेपर होईल त्या पेपरमध्ये परिपूर्ण होऊन ते पेपर देतील. या पद्धतीनं आपण त्यांना रोज जे आहे 4 पार्ट, 1 2 3 4 असं या प्रत्येक 4 पार्टमधले उपपार्ट शिकवणार आहोत. ओके, सो मला असं वाटतं की हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवा, याला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.